द बेस्ट चेतक इलेक्ट्रिक येट three five zero one स्कूटरचे मुंबई नाका येथे दिमाखदार लॉन्चिंग. मुंबई नाका येथील वासन चेतक शोरूममध्ये द बेस्ट चेतक इलेक्ट्रिक येट three five zero one स्कूटरचा भव्य लॉन्चिंग सोहळा दिमाखात पार पडलाय. या विशेष प्रसंगी वासन चेतकचे संचालक श्री प्रदीप शेठ वासण यांच्या हस्ते आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा साजरा करण्यात आला. लॉन्चिंग कार्यक्रमाची सुरुवात स्कूटर अनावरणाने झाली. मान्यवरांच्या हस्ते केक कापून या ऐतिहासिक क्षणाचे स्वागत करण्यात आले. यावेळी बुकिंग केलेल्या पहिल्या चार ग्राहकांना श्री प्रदीप शेठ वासण यांच्या हस्ते स्कूटरच्या चाव्या सुपूर्द करण्यात आल्या. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये बजाज ऑटो चेतकचे zonal manager Shri Bhanu Wadhwani, Bajaj auto credit फायनान्सचे area manager Shri Balendra गोर, प्रमुख पाहुणे श्री राजपूत साहेब, वासन समूहाचे ॲडमिन मॅनेजर असीम शेख, वासन बजाज जनरल मॅनेजर मंजूर पटेल, वासन चेतकचे वर्क्स मॅनेजर प्रसन्ना फुलारे यांचा समावेश होता. कार्यक्रमात मोठ्या संख्येने ग्राहक व वासन चेतक शोरूमचे कर्मचारी उपस्थित होते. वासन समूहाने नाशिक शहरात इलेक्ट्रिक वाहनांच्या क्षेत्रात नवीन पर्व सुरू करण्याचा विश्वास व्यक्त केलाय. ग्राहकांनीही चेतक इलेक्ट्रिक येट three five zero one स्कूटरच्या innovative features आणि आकर्षक डिझाईनबद्दल समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमामुळे नाशिकच्या इलेक्ट्रिक वाहन बाजारात उत्साहाचे नवे पर्व सुरू झाले आहे.
आज मुंबई नाका वासन बजाजच्या शोरूममध्ये चेतक थ्री फाय झिरो वनचे अनावरण सोहळा पा पार पडलेला आहे मोठ्या दिमाखात. ही जी नवीन गाडी आली आहे चेतकची three five five three five zero one, साडेतीन वॅट के जीची, थ्री पॉईंट फाईव्ह किलो वॅटची बॅटरी आहे तिला. तिची रेंज जवळजवळ एकशे त्रेपन्न के जी किलोमीटर रेंज जाते एका चार्जिंगमध्ये. आणि ह्या गाडीचा बूट स्पेस म्हणजे जी डिक्की आहे ती बत्तीस लिटरचा बूट स्पेस आहे. आणि या गाड्यामध्ये आता टच स्क्रीन म्हणजे टच स्क्रीन अवेलेबल आहे. तुम्ही त्याच्यावर ब्लूटूथ कनेक्ट करून तुमच्या फोनवर नॅव्हिगेशन्स वगैरे सर्व ते हे करू शकतात, कॉल कनेक्ट करू शकता, रिसिव्ह करू शकता, सर्व गोष्टी. आणि तुमचा मॅप पण त्याच्यावर स्क्रीनवर बघू शकता सर्व गोष्टी. त्याच्यानंतर याच्यामध्ये पाच कलर्स आहेत अवेलेबल. त्याच्यामध्ये ब्लॅक आहे, व्हाईट आहे, रेड आहे, पिस्ता एक आला आहे नवीन कलर आणि ब्लू कलर, अशा पाच कलरमध्ये अवेलेबल. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे या गाडीची कॉस्ट जी आहे, रेंजच्या हिशोबाने प्रीमियमच्या सेगमेंटमध्ये सर्वात कमी म्हणजे एक हजार एक लाख बत्तीस हजार एक्स शोरूम प्राईस आहे तिची सर्व. आणि या गाडीचा अजून एक महत्त्वाचा फीचर म्हणजे तिला की फोब दिला, रिमोट दिला आहे. जसा कारमध्ये असतो तसा ह्या गा या, या स्कूटरमध्ये दिलेला आहे. एवढे सर्व फीचर्सनी युक्त ही गाडी आपल्याकडे बजाजने लॉन्च केलेली आहे. तरी या गाडीचा आता भरपूर मागणी आता वाढलेली आहे मा मार्केटमध्ये. जशी काल बजाज ऑटोने लॉन्च केली तेव्हापासूनच गाडीची मागणी आणि इन्क्वायरी भरपूर चालू झाली मोठ्या प्रमाणात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.